विवेक माझा विवेक झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. माझा विवेक माझा विवेक झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. माझा विवेक झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, माझा विवेक झाडे लावा, झाडे जगवा. माझा विवेक झाडे लावा, झाडे जगवा. माझा विवेक.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती, पक्षीही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
जय हरी मित्रांनो, हॅपी बर्थडे किर्तनासंगे या उपक्रमात मी हरिभक्त परायण रोहन महाराज खोकरपाटकर, आमची लाडकी बहीण तेजस्विनी विनोद पाटील हिला हॅपी बर्थडेला मनापासून शुभेच्छा. वाढदिवशी एक झाड अंगणात लावावे, बागेत लावावे, शाळेत लावावे, शेतात लावावे आणि त्याला फुलवावे, फळवावे, वाढवावे. कारण झाड जगल्याने श्वास देईल आणि कीर्तन कृती मानव्याचा विश्वास देईल. या धारणेने मी रोहन महाराज खोकरपाटकर संत तुकाराम महाराजांचा एक अभंगावर आधारित कीर्तन सादर करीत आहे. करावी ती पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे, लौकिकाचे काम काय असे, कळावे तयासी कडे अंतरीचे, कारण ते साचे साच्या अंगी, कारण ते साचे साच्या अंगी. अति अंती लाभ किंवा घात घात, फळ देते चित्त बीजा ऐसे, फळ देते चित्त बीजा ऐसे. तुका म्हणे जेणे राहे समाधान, ऐसे ते भजन पार पावी, ऐसे ते भजन पार पावी. नारळ, उत्तम अगरबत्ती किंवा धूप कापूर या कर्मकांडांनी देव प्रसन्न होत नाही. मनात भाव असला तर धूप, अगरबत्ती, नारळ, कापूर यांच्याशिवाय देव प्रसन्न होतो. देवाला मानस पूजा समजते. ज्या जातीचे बीज असले तसेच फळ मिळते. मन खराब असेल, बीज खराब असेल तर धोका किंवा घातपात होते. संत तुकाराम महाराज म्हणतात, मंडळी, मानस पूजा हे उत्तम कर्मकांड आहे. चित्ताला समाधान देणारे भजन संसार सागर पार करण्यास मदत करते. बोला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
शिक शिक बाळा शिक शिक बाळा माझा विवेक माझा विवेक झाडे लावा, झाडे लावा,
मराठी शाळा, मराठी शाळा. सतत विवेक, सतत विवेक. झाडे जगवा, झाडे जगवा.
सोयरी वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षीही सुस्वरे आळवीती, पक्षीही सुस्वरे आळवीती. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे.